नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक 23/10/2025, सोलापूर कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, काल पाडवा हा सण असल्याकारणाने सोलापूर कांदा मार्केटमध्ये आज आवक फारच कमी आलेली दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक 40 गाडी, किमान दर 300 रुपये, कमाल दर 2100 रुपये, तर सरासरी दर 1350 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर कांदा मार्केट हे थिरावलेले दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, पांढरा कांदा हा 3500 रुपये गेलेला दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, पांढरा कांद्याला चांगला भाव येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.